कडक मनाचं जय भीम, जय शिवराय. अ बापरे, सगळं पाणीच केलं का? मस्त बसावं म्हणलं होतं तिथं. कोण कोण आहे लाईव्ह वरती? कोण कोण आहे लाईव्हला? कमेंट पण करा, आहे का नाही? यांच्या कूलरचं काय? ज्या ठिकाणी बसायचं त्याच ठिकाणी पाणी पाणी करून टाकलं. एक तरी काले बाबा, कोण आलंय लाईव्हला? सगळ्यांचं जेवण झालं का? कमेंट पण करा म्हणजे मला समजेल. ऋषी दादा फायनली राब राब राबून लाईव्हला यायला टाइम भेटला एकदाचा. नाही भावा, सर्दी झाल्या बघ मला.
चला बोलले मग जरा लाईव्ह घ्यावं थोडंफार. महादेव दादा हाय ताई, जय भीम, जय शिवराय, जय संविधान. महादेव दादा कडक मनाचं जय भीम, जय शिवराय, जय संविधान. प्रतीक्षा ताई जय भीम ताई. प्रतीक्षा ताई कडक मनाचं जय भीम. आर्यन दादा नमस्कार ताई. आर्यन दादा नमस्कार. प्रतीक्षा ताई लाईक केलंय दोन नंबर. प्रतीक्षा ताई thank you. सगळ्यांना thank you, सगळ्यांनी न सांगता लाईक केले त्यामुळे. आर्यन दादा जय शिवराय. आर्यन दादा जय शिवराय. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा आणि कमेंट पण करा. ऋषी दादा खूप दिवसांनी मी हा एक नंबरला जास्त दिवसातून आलाय. इतर वेळेला आपला अजय दादा असतो. प्रतीक्षाताई काय झाले? प्रतीक्षाताई सर्दी आणि ताप. आर्यन दादा लाईक केले, thank you. प्रतीक्षाताई जेवण झाले का ताई? हो झालं ना, आता जेवणच केलं. चला बोल मग लाईव्ह घ्यावं. सगळ्यांचं जेवण झालं का? हो भाऊजी पण आहेत इथेच. थोड्याच वेळात भाऊजीकडे कॅमेरा केला जाईल.
पाणी आहे.
<laughs> महादेव दादा लाईक केले ताई, thank you भाऊ, thank you.
पाणी आहे ते.
नाही येत तिकडं, पूर्ण सर्दीनं असं डोकं जाम झाले. आर्यन दादा काळजी घ्या की आपली. आर्यन दादा हो घेते, पण सगळ्यांना पावसाळ्यात होते, मला उन्हाळ्यात झाले. ऋषी दादा पाहुणे आले, ताप आला का? नाही भावा, असं नाही म्हणता येणार आपल्याला.
फिरायला जेवला का नाही?
महादेव दादा जुजू जुजू जय भीम. जुजू आहेत, जुजू डबल सर्दी कशी होईल याची काळजी घ्यायला लागलेत. कूलर मध्ये पाणी भरणं चालू आहे. ऋषी दादा अस्ती वाच हळू, भाऊजी ऐकतील. <laughs> नाही नाही, भाऊजीचं कूलर मध्ये पाणी भरणं झालंय. भाऊजी बोलतो थोडी कमी झाली, अजून थोडी झाली पाहिजे. <laughs> हो पूर्ण पाणी हो केवळ बघ, कूलर धुतलं इथं, तेच पाणी भरणं चालू आहे. चला बोलली दहा पाच मिनिटं तरी घ्यावं. ऋषी दादा तुझं जेवण झालं का? अकरा वाजले बघ.
जिथं मी बसत होते तिथंच भाऊजीने इथं ओलं करून टाकलंय पूर्ण. किती लिटर आहे भावा? मोठं आहे तरी चाळीस पंचेचाळीस लिटर पाणी बसत असेल. महादेव दादा, ताई कूलरमुळे होते सर्दी खोकला ताप. हा ना भाऊ, पण भाऊजीला कोण सांगणार? भाऊजी रोज काळजी घेऊन कूलरमध्ये पाणी भरतात. दुसरं काम सांगितलं तर नाही करणार, पण कूलरचं पहिलं काम करणार. भाई मैं चला खाना खाने. भाई जल्दी खा के आना. त्या कूलरच्या पाण्यानंच झाले मला. बाहेर बसा बोललं तर भाऊजीने पण इथं ओलं करून टाकलं सगळं. घरामध्ये झोपले, ताई झोपले, स्वरांत्र झोपले. त्यामुळं मग म्हणलं चला तर बाहेरच लाईव्ह घ्यावं. माझ्या दादा, झालं का तुमचं जेवण? ऋषी दादा, मुद्दाम केलं वाटतं तू बसती म्हणून त्या जागेवर पाणी. हा ना, बघ ना, हो तुला दाखवते थांब. हो पूर्ण हो हे मग इथं बसते मी, तिथंच केलंय. महादेव दादा, जेवण झाले ताई? हो का? कुठं तरी बसावं म्हणलं तर ते पण बसायची जागा ओली करून टाकली, सगळं पाणी पाणी केलंय. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा आणि कमेंट पण करा. ऋषी दादा, सुखाने लाईव्ह बी घेऊ देत नाहीत दाजी बिचारी तायडी. हो ना बाबा. <laughs> किती तो अत्याचार. हा ना, तेच झालंय. चला बोलली आता मस्त तयारी करू, व्हिडिओ टाकू. तोपर्यंत एवढं जास्त वाटायला लागलं की मग दोन व्हिडिओ दोनच व्हिडिओ टाकले. चला बोलली मग नंतर उद्या टाकू आपण. उद्याचा आपला दिवस काय संपत नाही. जान्हवीताई नमस्कार ताई, लाईक. जान्हवीताई thank you, नमस्कार. जान्हवीताई जेवण झालं का तुमचं? महादेव दादा, असू दे, सारखं भाऊजींना त्रास देऊ नकोस. हो का? बर बर. नाही नाही, भाऊजीचा आम्हाला थोडाफार त्रास चालू आहे, आम्ही नाही देत भाऊजीला.
जान्हवीताई हाय. ऋषी दादा हाय. ऋषी दादा काय करतोय जान्हवीताईला सांग थोडं. इकडं पाऊस नाही पण थंड एकदम हवा आहे. तुमच्याकडे आहे का पाऊस? महादेव दादाला भाऊजीचा त्रास दिसतो, बहिणीचा नाही दिसत. भाऊजी म्हणजे माझ्या काय ते महादेव दादा माझ्या टीम मध्ये नाहीत, भाऊजीच्या टीम मध्ये आहेत. महादेव दादा माझा मेहुणा माझा अभिमान ताई. हा का? मग तर काय विषयच नाही. <laughs> जान्हवी ताई हो पाहुणे आले की. <laughs> नाही का जान्हवी ताई, असं काही नाही. विनोद दादाची मला दोन तीन दिवस झालं कमेंट नाही दिसली. गौतम दादा पण कालच्या लाईव्हला होते वाटतं. होते का ऋषी दादा? जान्हवी ताई नव्हते. हा, आता दिसले होते मला. पाच दहा मिनिटाच्या आधी लाईव्ह चालू होती एका ताईची, बघत होते मी. चला बोलले आपण अर्धा तास तरी कंटिन्यू करू म्हणून आले. या सर्दीचे काम असेल दोन ते तीन दिवस जात नाही. अजून प्रवास करायचा आहे. अजून आपली चौदा एप्रिल जवळ आली. महादेव दादा ताई झोपताना झेंडूबाम लाव. महादेव दादा लावला दुपारी, तेच केलं, त्यामुळे थोडा जरा झोप आलती मला. नाहीतर पूर्ण असं ना श्वास पण घ्यायला त्रास व्हायला. काय झालं जान्हवी ताई, का हसायला लागले? कमेंट नाही वाचली म्हणून का? नाही म्हणलं नको राहू दे. <laughs> इथं दारातच उभे, म्हणलं राहू दे आता.
म्हणूनच जास्त हसायला लागलं वाटतं महादेव दादा. तुला जास्त झाले. हा ना दादा, तीन दिवस झालं मला. परवापासून, परवा, काल, आज. काल जरा कमी, पण परवा आज जास्त आहे. म्हणलं आता झोपलं तर झोपलंच, चला थोडंफार बोलू भावांना, नंतर मग आहेच आपला आराम चालू. कारण आता दुपारचं पण लाईव्ह घेत नाही ना, त्यामुळे मग आता रात्रीचं दहा वाजू साडे दहा वाजू म्हणून लाईव्हला येते. जान्हवीताई शिकले ते ॲड हाय बघा. सिक्की गोली ले पाहुण्याची. <laughs> सर्दी दूर करो का विक्स. हा. हे पण नाही, दुकानं बंद झाले का? हा, दुकानं बंद झाले. दुकानं बंदच झाले. झेंडूबाम जिंदाबाद. कारण आज इथं कार्यक्रम पण होता, गर्दी पण होती जास्त. आणि इतर वेळेला तर दवाखान्यामध्ये जावंच म्हणलं होतं, पण आज जरा भाऊजीला उशीर पण झाला म्हणून गेले नाही. पण आता उद्या स्वतःहून जाईल, न कोणी सांगता जाईल. जान्हवीताई, अंगावर नका काढू ताई. नाही जान्हवीताई, अंगावर नाही काढत, पण दोन तीन दिवस झालं थोडा प्रॉब्लेमच आहे. गोळ्या औषधं जरा मी कमी घेते त्यामुळे. महादेव दादा, बहीण आजारी असली की कसं तरी वाटते. आवाजच पूर्ण बसला ना माझा, आवाजच पूर्ण बसलाय. तोंडाची चव पण बदलली. आज कूलर चालू झाला आमचा. लगे कूलर चालू केला भाऊजीने. ऋषी दादा, हो ना, लाईव्ह कोण घेणार मग? बरोबर बोलते जान्हवीताई. <laughs> दुपारचं लाईव्ह घेतलं नाही म्हणून तर आता ऋषी दादा म्हणलं थोड्या वेळ घ्यावं. महादेव दादा, म्हणून तर ताई अंग नको काढू. नाही, उद्या जाईल ना, उद्या जाईल दवाखान्यामध्ये.
सर्दी बढ़ाओ, कूलर लगाओ. <laughs> तनुजा ताई, लाईक डन नंबर आठ. तनुजा ताई, thank you. व्हिडिओला पण कमेंट आली ताई. तनुजाताई नमस्कार, लाईव्ह वरती स्वागत आहे तुमचं. झालं का जेवण? ऋषी दादा, देव करो डॉक्टरने हे भले मोठे इंजेक्शन मारो. हे बाबा, परवा तरी गेलती ना? मग इथंच हाताला दिले, पूर्ण हात एवढा सुजलाय. अजून कोणतं इंजेक्शन द्यायला सांगतो? परवाच दवाखान्यामध्ये जाऊन आले तरी पण काय नाही. भलं मोठं इंजेक्शन देऊ बोलतो. इंजेक्शन दिलाय म्हणून तर इथे पूर्ण एवढा हात दुखायला लागलाय. कसले बायचा हात जड होता काय माहित. आज तीन दिवस झाले इंजेक्शन दुखायला माझं. ऋषी दादाला झाल्यानंतर मग समजेल सर्दी भी क्या चीज होती है. माणसाला कोणता सण होत नाही. आता भी सर्दी झाली ना, इंजेक्शन तो बनता है, फिर एक बार इंजेक्शन का वार. नाही भावा, गोळ्या घेईल मी, बघेल आता उद्या गोळ्या घेईल मी. ऋषी दादा, बहिणी की वैरी. मग मला बोलतो अजून मोठे इंजेक्शन. मग तू भाव आहे का वैरी आहेस माझा? कमी व्हायचं काय सांगा, नाही वाढायचं सांगायला. प्रमोद दादा जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय. प्रमोद दादा कडक मनाचे जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. जेवण झालं का सर्वांचे? हो, माझं तर झालं. अजून कोणाकोणाचं राहिलंय बघा. बिसलरी आणली?
मग त्या पाण्यात ताण जाय नाही.
एवढं थंड?
मग.
हुशार आहे.
मग.
जीवन जय भीम ताई. जीवन दादा कडक मनाचं जय भीम. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. ऋषी दादा काळजीपायी बोललो ना मी, लवकर आराम पडेल. गोळ्या तर टायमिंगवर खाती नाही, खाती नाही. नाही भाऊ, मी खाती
हम्म.
खाती खाती मी. प्रमोद दादा, ऋषी भाऊ जय भीम, जय संविधान.
भाऊजी आहेत इथंच बाजूला. मी दोन दिवस खाल्ली नाही ना. ते पण नाही खाल्ले. आज जावं म्हणलं होतं वाप द्यायला. तिकडं उशीर झाला ना म्हणून.
चल, उद्या सुट्टी आहे आम्हाला उद्या.
हो, मला तेच काम करायचं आता दिवसभर उद्या.
हम्म.
दवाखान्यात जाऊन बसायचं मला उद्या काम आहे. है की नाही? ऋषी दादा, ऋषी दादा नाही खाती बघ, भाऊजी पण बोलत्यात. नाही खाती, नाही खाती. हो, आलेत, आहेत आहेत जवळ. भाऊजीनं जाऊन दुकानमधनं बिसलरी घेऊन आले थंड पाण्याचे एकदम. भाऊजीला काय होत नाही, आम्हालाच होतं लगेच. आम्ही फ्रीज मधलं पाणी पित नाही, गरम करून पाणी पितो तरी पण. फक्त मला कूलरचा प्रॉब्लेम आहे, कूलर नाही होते मला. जेवण दादा, जेवण झालं काय ताई? जेवण दादा, माझं जेवण झालं, तुमचं झालं का? आणि तुम्ही कुठून आहात लाईव्ह वरती? आज मला नवीन तुमची कमेंट दिसाली. ऋषी दादा, प्रमोद दादा, जय भीम, जय शिवराय. मी सगळ्यांना बोलायला लागले पण डोकं जेवढं दुखते ना, हे पूर्ण डोकं ना असं असं खाली पण बघू देत नाही, एवढं डोकं जड पडले. ऋषी दादा, भाऊजी आहे तू नाजूक भूत. हो का? बापरे, किती ती भाऊजीची बाजू. नाही खरंच ना, भाऊजींना आज एवढं थंड पाणी आणलंय बिसलरीचं, ते ताण जायना मग सकाळपासून बॉटल भरून ठेवले त्या. आणि आम्हाला गरम पाणी करून पिऊन आम्हाला सर्दी. तुझं कसं डोकं दुखायलंय भावा? सर्दीनं सर्दीनं पूर्ण जाम झालं हे डोकं सगळं. जीवन दादा, मी पुण्याहून आहे ताई. हो का? Thank you दादा, लाईव्हला कमेंट करताय. ऋषी दादा आश्चर्य आहे ना ना मग झालंय जेवण तुझं? <laughs> तुला काय वाटलं एकटी बडबड करायली का? <laughs> एकटी कशी कराल मी? परतच म्हणलं जाऊ दे थोड्या वेळ घेते जरा, तसं तर झोपल्यावर मी झोपलच.
लाईव्ह चालू आहे.
मग म्हणलं जरा तयारी केली तर थोडंफार लाईव्ह घ्यावं.
आणि मला कपडा टाकायचा आहे तर तो भुका ना जेवायला.
मी तर ओलं करून ठेवलं ना, मला बसायला जागा नाही. आज जावं तर कूलर लावून ठेवलाय.
अरे देवा.
मग थोड्या वेळ इथं थांबवलं आणि मग जाईल.
जीवन दादा गोरा टाइम काय? जीवन दादाची कमेंट नाही समजली. ऋषी दादा नशीब येडी म्हणून पळून नाही गेली भाभी. नाही नाही, आपली ताईच आहे, आपली जय भीमवाली ताईच आहे. इथं पायरीवरती मी बसली ना, हो इथं इथं, आणि ती ताई इकडून बघते मला, म्हणजे काय करायला लागली बघू, म्हणजे एकटी म्हणूनच बडबड करायला लागली का काय असं झालं. हिंदी का नाही, मला वाटलं एकटीच बडबड करायली का असं बोलती ती. <laughs> हिंदी नाही, मराठी मराठी. आपली जय भीमवाली ताई आहे ना. ताईच्या दारातच इथं आता जयंती करतो बघ, आपले बड्डे तेरा एप्रिलच्या रात्री बारा वाजता ते. हा ना, मस्त इथं जायचं घर आहे, दारासमोर जागा पण आहे त्यांच्या. आम्ही केक आणतो बघ चौदा एप्रिलला. आपली दुसरी जक्की नाक्याला जाऊन ती वेगळी साजरी करायची आणि ताईची इथं थोडा नाश्ता आणि केक. ऋषी दादा लक्ष गेली गेली का? जाऊ दे मग, फिरायला आले असेल ते.